श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये दीप अमावस्येची पूजा विधी संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. 24 जुलै 2025ला दीप अमावस्या आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. या दिवशी लोक झाडाची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून करून त्यांची पूजा आरस मांडून पूजा केली जाते. धर्मशास्त्रात या अमावस्येला दिव्याच्या पूजनाचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभम करोती कल्याण म्हणायची पद्धत पूर्वपार आहे, पण हल्ली लोकही विसरले आहेत. पण अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पाडावी असा एक सूचक करणारा हा सण आहे. तसेच आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा या दोन्हीचा हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडे मुंग्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन हे जीव ते कण जाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाची पुण्य यातून प्राप्त होते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याची पूजा केली जाते. तसेच कणकेचे उकडलेले दिवेही बनवून दिव्याची नैवेद्यही दाखवतात. संध्याकाळी सर्व दिव्यांची आरती ही केली जाते. आता शास्त्रोक्त पद्धतीने दिव्याचे पूजन कसे करावे, तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून समई, पंती, निरांजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावे. आपल्या घरामध्ये जेवढेही प्रकारचे दिवे असतील, मग त्या समया असतील, निरांजन असतील, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे, पितळेचे दिवे, तांब्याचे, म्हणजे जेही दिवे तुमच्याकडे असतील, चांदीचे, त्याचबरोबर नवरात्रातील दगडी दिवे, सगळ्या दिव्यांना काढायचं, स्वच्छ करायचं आणि इथून पुढे आता खरी सणावारांना सुरुवात होणार असते आणि दिवे आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चामध्ये लागतात. तर मग हे दिवे स्वच्छ करून घ्यायचे, छानपैकी त्यांना घासून काढायचं, धुवायचं, कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर देवाऱ्याच्या आसपास कुठेतरी म्हणजे समोर जागा असेल तर समोर किंवा समईला साईडला तुम्ही दिव्यांना तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी जिथे आरस मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी.
छान पाट मांडावे, पाटावरती नवे वस्त्र अंथरावे, त्या पाटावर खाली व आजूबाजूला तिथेच रांगोळी काढावी. मग पाटावर प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा त्या तांदळावर अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचं आहे. खाली तांदूळ घेऊन त्याच्यावर हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे ठेवायचे आहेत. या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला दोन वाती करून एक वात आपण जसं बनवतो दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, जोडवात आपण ज्याला म्हणतो, तर ह्या जोडवात असाव्या. कारण जीवा शिवाची एकरूपतेचे आणि अद्वैताचे हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोड सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो. अशी त्यामागची एक म्हण आहे, म्हणजे त्यामागचं एक कारण आहे. तो दिवा जो आहे तो व्यवस्थित तेवत राहतो, हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्यामध्ये घ्या. तेल हे शक्यतो तिळाचे घ्या. जर तिळाचे तेल नसेल तर इतर तेल घाला. सगळ्या दिव्यांचं तोंड हे आहे ते शक्यतो पूर्वेकडे येईल असं ठेवा. पश्चिमेकडे आलं, उत्तरेकडे आले तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवायचं आहे. दक्षिणेला या दिव्या पूजेमध्ये जे दिवे आहे त्याचं तोंड येणार नाही याची काळजी घ्या. नंतर कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाची पूजा करतो, त्यामुळे आपल्याला उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या घरातील देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला ठेवायची असेल तर ती तुम्ही ठेवू शकता, किंवा एक सुपारी स्वरूप गणपती बाप्पा म्हणून तुम्ही ठेवले तरीसुद्धा चालतील. सुरुवातीला गणेश पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग जे काही आपण दिवे आहेत ते हळदी कुंकू लावून घेतलेले, तर त्या दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, वाती लावून घ्यायच्या आहेत आणि ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दुर्वा, आगाडा, फुलं हे सगळं अर्पण करायचं. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी आपण अर्पण केलं तरी पण चालेल, पण या ठिकाणी आपण दिव्याची व्यवस्थित पूजा केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या, नंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. वस्त्रमाळ कधीही एक हळदीने एक कुंकवाने रंगवलेली असते, अशीच वस्त्रमाळ अर्पण करायची असते. आणि दिव्याची छान आरस सजवावी. दिव्याचे सेपरेट छान पूजा करा. गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की दुर्वांना महत्त्व आहे. आघाड्यांची पानंसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकता. दुर्वांना वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जसे की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पंथी म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा, दूध आणि साखर किंवा दूध गूळ किंवा लाह्या, बतासे, पेढे, फळं या गोष्टीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. दिव्यांना नैवेद्य दाखवावा, हात जोडून शुभम करोती कल्याणम म्हणावं. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे. त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे. नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. आता समजा तुम्हाला वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ही वात गोड म्हणजे खडी साखर किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे करायची असते. हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी दिव्यासमोर राहून प्रार्थना करावी. अशी दिव्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्याची आरती व दिव्याची नामावली म्हणायची आहे. तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा आपल्याला लावायचा असतो. त्यानंतर बऱ्याच भागामध्ये कणकेचे दिवे बनवायची सुद्धा पद्धत आहे. तर कणकेचे दिवे जे आहेत ते तुम्ही नुसते गव्हाचे पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि त्याचे एकमुखी दिवे करून बनवून घ्यायचे आहेत. किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलं जातं, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी करून त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घट्ट मळून त्याचे एकमुखी दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही कणकेचे या प्रकारे दिवे बनवू शकता. एकमुखी दिवे, आता हे जे दिवे आहेत ते 5, 7, 9, 11 याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आणि यामध्ये तूप घालायचं असतं आणि त्यामध्ये फुलवात लावायची असते, कारण या कणकेच्या दिव्यांना हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केले आहेत, दिव्यांची पूजा केलेली आहे, तर या पूजेला ओवाळलं जातं. म्हणून या कणकेच्या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा वापर करायचा नाही. बघा, मनुष्याला म्हणजे मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं आणि देवाला कधीही तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. नेहमी आपल्याला कोणाचं ऑक्शन करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचा दिवा वापरायचा आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाचं निरंजनाने ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीच ओवाळायचं नाही. म्हणून या दिवशी दिव्यामध्ये तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत आणि त्या दिव्यानी या दिव्यांना ओवाळायचं आहे, कारण आपण अग्निदेवतेला पूजन करणार आहोत. आणि शेवटी दिव्याची कहाणी ऐकायची. ती कहाणी शॉर्ट व्हिडिओमध्ये देते. दिव्याची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यावर आपली पूजा पूर्ण होते. जो काही लहायाचा नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वजण खाऊ शकतो. ही पूजा तुम्ही सकाळी केली असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला परत या दिव्यामध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं, परत दिवे प्रज्वलित करायचे, हळदी कुंकू वाहून नमस्कार परत एकदा करायचा आहे. दीपामावस्येला संध्याकाळी शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते म्हणून घरातले जे काही मुले मुली असतील त्यांचं आपल्याला औक्षण करायचं. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावर किंवा पाटावर बसून त्यांना हळद कुंकू अक्षदा लावतो कपाळी, त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांच्या तोंडामध्ये टाकतो. अशाच प्रकारे घरातले मुलं मोठे असतील छोटे असतील तर तरी पण त्यांची पूजा करायची आहे. कारण मुलं किंवा मुली जे आहेत ते वंशाचे दिवे आहेत. मुली वंशाच्या पंथी असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहे ते वंशाचे दिवे असतात, म्हणून ते सुद्धा त्यांच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातल्या मुलामुलींची सुद्धा पूजा करायची आहे. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचे दिवे बनवायचे आणि त्याच्यामध्ये तेल व लांब वात टाकून या दिव्याने ओवाळायचं असतं, तूप टाकायचं नाही. बघा, हे सर्व दिवे पाहून अतिशय प्रसन्न वाटते ना. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी ही साध्या भोळ्या मनाने मी ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी एक क्षमा प्रार्थना आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहे तर आपल्याकडून काही चुका होऊ शकतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्याची जी आरती आहे तर ते आपल्याला म्हणायचे आहे आणि या पूजेची उत्तर पूजा म्हणून म्हणजे सांगता ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सगळे फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. जो काही नैवेद्य आहे तो अर्पण केलेला तो आपण प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि दिवे जे आहे ते व्यवस्थित परत स्वच्छ करून जागी ठेवायचे आहे.
जे काही कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि ते तुम्ही गायला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही गूळ घालून बनवलेले दिवे असतील तर ते उकडून वगैरे घेतले असतील तर त्यातल्या वाती काढून घ्यायच्या, वरच त्यात दिव्यातील काढून घ्यायचं जिथे जळालेलं आहे दिव्यामुळे आणि ते दिवे खाल्ले तरीसुद्धा चालतात. बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून हे दिवे जे आहेत ते खाल्ले जातात. दिव्याची पूजा करताना किंवा दीपपूजन झाल्यानंतर शुभम करोती कल्याणम आवर्जून म्हणायचं आहे. आषाढी अमावस्या 2024ला आपण शुभमुहूर्त कोणत्या वेळेत आहे ते पाहूया. अमावस्येची सुरुवात 23 तारखेला उत्तर रात्री 2 वाजता 28 मिनिटांनी सुरू होऊन आणि अमावस्येची समाप्ती होणार 24 जुलै उत्तर रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी. उदय तिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला. त्यामुळे 24 जुलैला तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार सगळ्या दिव्यांची पूजा घरात करायची आहे. गुरुपुष्यामृत योग 24 जुलै दुपारी 4:30 ते 25 जुलै सकाळी 5:49. हर्षण योग 23 जुलै दुपारी 12:34, 24 जुलै सकाळी 9:51. सर्वार्थ सिद्धी योग संपूर्ण दिवस. अमृत सिद्धी योग 24 जुलै दुपारी 4:30 ते 25 जुलै 5:49. बघा, या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असं मानले जाते. या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांती होते असेही सांगितलं जातं. या दिवशी केळी, पिंपळी, लिंबू किंवा तुळशीचे रोप लावलं जातं. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करतात. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष आणि पापापासून मुक्त केलं जातं असं म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकटे दूर होतात. तर पिंपळाच्या झाडाखाली दिवे लावावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंगही टाका आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा आणि यामुळे पितृदोष दूर होतो. 2 नंबरचा उपाय म्हणजे भगवान शिवाची पूजा करा. या दिवशी भगवान शिवाची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. तिसरा उपाय आहे कुत्र्याला पोळी खायला द्या. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घाला, खूप शुभ मानले जाते. असं म्हणलं जाते की या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीशी होतात. आणि चौथा उपाय आहे माशांना पिठाचे गोळे खायला द्या.
या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घाला, खूप शुभ मानले जाते आणि असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मकता जी आहे आपल्या आयुष्यातला अंधार निघून जातो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.